नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार. बघा मी आज आले टेंबे आईला आले. मी आज टेंबे आईला आले कारण आपलं आज यूट्यूबचं सिल्वर बटन आलेलं आहे, म्हणून देवीला आले मी दर्शनाला आज. बघा ह्या काही कमान आहे देवीची, बघा नीट. चला आता तर ह्या काही देखमळी आहेत त्या जुन्या, बघा कशा देखमळी पहिल्या जुन्या. आणि इकडं नवीन आहे मंदिर बांधलेलं. चला हे जुनं देव आहे इथं, महादेवाची पिंड. ही पहिलं असं तोंड होतं का रे बाय देवळाचं, असं होतं तोंड. चला पूर्ण आता देवळ जायचं तुम्हाला. इकडे इकडे ही मंदिर पूर्ण निघावं लागतं. वरी बघा शिखर मंदिराचं जरा दाजी, वरी बघा किती मोठं आहे शिखर. दिसले का मंदिराचं शिखर? चला चल बाया चल. काय चला.
जय माता माझं माझं आपले
तुम्ही काय पोरगा म्हशीकडे असतो का नसतो रे तू झोंबरे? म्हशी कुठे राहिली?
आज माझा बर्थडे उद्या ना तुम्हाला पाहू, उद्या बर्थडे माझा.
तुला पावर दिला तिला काय तर होय.
तुझं काय चाललंय? आज भेटलंय का मावशी?
बघा हो का, देवीला दाखवायला आणले आपल्या टेंबे आईला. इथली परडी आहे आपल्याला, त्या देवीची परडी आहे माता बहिणीनो भावा बहिणीनो, म्हणून लगेच आले देवीला दाखवायला. ही टेंबे आई देवस्थान आहे. बघा हो का, माझ्या टेंबे आईला दाखवायला आले. बघा इकडे करा दाजी, हो का माझ्या टेंबे आईला आले दाखवायला. बघ टेंबे आई बघ, लय लोकांनी नाव ठेवलं ग टेंबे आई, तू पाठीमागं माझ्या उभी होती टेंबे आई. हे बघ बघ हे बटन कसलं आहे टेंबे आई, तुला दाखवाय आणले म्या. आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे येडोसरीचं उदे उदे टेंबे आईचं उदे उदे. बो बघा, ही टेंबे आई आहे. ही टेंबे आईची परडे मला ह्या देवीची. तर मी आरती म्हणणार आहे. आई अंबाबाई टेंबे आई, मी धावत आले, बटन आलं तुझ्याकड, काय चुकलं तर माफ कर मला. पेडा कुठे ठेवलं? ठेव का तिथे ताटात ठेवू का?
इथं टाक.
पेडा आहे. आरती म्हणू का? पहिली आंबाची आरती ग माझे माय देवीची आरती, दौंड करायावरी ग माझे माय करायावरी, भोळ्या भगताच्या घरी ग माझे माय सेवकच्या घरी, दिला बाय मंडप आटप ग माझे माय मंडप आटप, जमली आंबाची बैठक ग माझे माय देवीची बैठक. पहिली आंबाची आरती ग माझे माय देवीची आरती, उदबाई जळतो तोळा तोळा ग माझे माय जळतो तोळा तोळा, लावा कापरच्या ज्योती ग माझे माय कापरच्या ज्योती. पहिली आंबाची आरती ग माझे माय देवीची आरती, झाली आंबाची आरती ग माझे माय देवीची आरती, जाऊन शैशनी बैसली ग माझी माय शैशनी बैसली, मुखी उत्कार बोलली ग माझी माय उत्कार बोलली. आई राजा उदे उदे आग जय देवी जय देवी भवानी जय राम माता कृपाळुवंता आरती भोवाळू मने भवे भोवाळू अंबाबाई रेणुका. संबळ कर्जाला गाई तुझा संबळ कर्जला, संबळाच्या नादे संबळाच्या नाद आईचा अंबर भरिला, भवानी जय देवी जय देवी. अंच्या पंचारती लावून कापरच्या ज्योती, कापरच्या ज्योती ववाळू अंबाबाई मूर्ती. अग जय देवी जय देवी भवानी जय राम माता कृपाळुवंता आरती ववाळू मने भवे ववाळू अंबाबाई रेणुका. परडी हातात गाई तुझ्या परडी हातात, नऊ खंडाचा केला जोगवा आली रावळात. जय देवी जय देवी भवानी जय राम माता कृपाळुवंत आरती ववाळू मने भवे ववाळू अंबाबाई रेणुकाई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे दुसरीचं उदे उदे टेंबी आईचं उदे उदे.
कसले?
भूक लागली तर.
माशी त्याला सांगायचं.
हा तो
इथं बरं साधं आहे आपलं.
लगेच माझ्या आलं.
म्हशीकडे.
गरमी गरमी.
या पुरी आता काय बळचळी बिळचळी काय की. हॅलो हॅलो, ते मला बांधली दोन दोरी.
पाहून द्या आपल्याला. आम्हाला तुमचा
मला द्यायचं पैसे.
नसून ते नसते काय त्याचा.